नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पेसा क्षेत्राच्या जिल्हा परिषदच्या काय परीक्षा बाकी आहेत त्या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जिल्हा परिषदनं पेसा क्षेत्राच्या परीक्षा घेण्यासाठी मित्रांनो मार्ग मोकळा केलेला आहे. त्यामुळे पेसा क्षेत्रामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मित्रांनो लवकरच तुमच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहे, त्यामुळे अभ्यास चालू ठेवा. सर्व पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो गुड न्यूज या ठिकाणी पाहणार आहोत. नेमकी मंजुरी कशा प्रकारे दिली, कोणत्या पदासाठी दिली आणि परीक्षा कधीपर्यंत होऊ शकतात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर पहा, लोकमत या न्यूज पत्रावर आलेली बातमी पहा. पेसा क्षेत्राच्या वादामुळे रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. पहा, महत्त्वाची हेडलाईन दिलेली आहे. पहा, राज्य शासनाकडून पाच संवर्गाच्या भरती प्रक्रियेला दिली मंजुरी. आता कोणत्या पदासाठी मंजुरी दिली हे या ठिकाणी पाहणार आहोत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा, हे या ठिकाणी लक्षात ठेवा, हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला हे आपल्याला महत्त्वाचं आहे, तर हे या ठिकाणी आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जिल्ह्यातील म्हणजे हे जळगाव जिल्हा विशेषवर आलेली बातमी आहे. जळगाव जिल्हा विशेष म्हणजे जळगाव हे पेसा क्षेत्रामध्ये येतं म्हणून जळगावची बातमी आहे. पहा, जिल्ह्यातील म्हणजे जळगाव जिल्ह्यातील सहाशे एकोणतीस जागेपैकी केवळ अकरा पदाची परीक्षा पेसा क्षेत्राची होती. पहा, केवळ अकरा पदाची काही परीक्षा पेसा क्षेत्राची होती, मात्र अकरा या ठिकाणी पहा, मात्र या अकरा जागामुळे संपूर्ण भरती प्रक्रिया परिणाम झालेला होता. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया एकूण पदे पहा मित्रांनो सहाशे एकोणतीस होती. त्यापैकी त्यापैकी पहा मित्रांनो त्यापैकी लहान संवर्गाच्या परीक्षा म्हणजे ज्या पदासाठी कमी फॉर्म, लहान संवर्ग म्हणजे काय, ज्या पदासाठी कमी फॉर्म आले त्या ठिकाणी परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात घेऊन निकाल लागले आहेत. पहा, निकालसुद्धा लागले आहेत, नियुक्तीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. सर्वसाधारणतः पहा सर्वसाधारणतः एकशे एकोणतीस उमेदवाराची भरती प भरती झाली असून म्हणजेच यापूर्वी जे काही कमी ज्या पदासाठी कमी अर्ज होले ते जिल्हा परिषदेचं सर्वप्रथम काय झालं, ज्या पदासाठी कमी अर्ज होले त्याच्या परीक्षा अगोदर घेतलेल्या आहेत. तर यामध्ये एकशे एकोणतीस उमेदवारांना जॉईनिंगसुद्धा दिले. आता पहा, पेसा क्षेत्राची या ठिकाणी वादात अडकलेल्या पेसा क्षेत्रामध्ये वाड वादात अडकलेल्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, पशुसंवर्धन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक, पर्यवेक्षिका या पाच संवर्गाची चारशे पन्नास पदाची लवकरच मित्रांनो भरती या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच मित्रांनो लवकरच्या परीक्षा या ठिकाणी होणार आहेत असं या ठिकाणी जळगाव जे पेसा क्षेत्रामध्ये येतं तर जळगावमधून ही माहिती मिळाली. जळगाव जिल्हा परिषदने ही माहिती दिली, लवकरच याच्या परीक्षा होणार आहेत. तर पहा, महत्त्वाची बातमी पहा, राज्य शासनाकडून गेल्या वर्षी पंच्याहत्तर पदाची भरती सरळ सेवेने घेण्यात आली होती. त्यात जळगाव जिल्हा परिषदेत सहाशे एकोणतीस जागेसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र पेसाच्या कारणामुळे जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक व पर्यवेक्षिका या पाच संवर्गाची भरती प्रक्रिया थांबली होती. मात्र आता या भरती प्रक्रियेला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेअंतर्गत राहिलेल्या पाच संवर्गाची चारशे पन्नास पहा जे काही चारशे पन्नास जागा ज्या बाकी आहेत जळगाव जिल्ह्याच्या, तर यापैकी ही रखडलेली भरती प्रक्रियेचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा मित्रांनो, बातमीसुद्धा कधीचे बावीस जून दोन हजार चोवीसचे म्हणजे आजचीच ही बातमी आहे. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला शासनाकडून हे पत्र गुरुवारी प्राप्त झाले. पेसा क्षेत्राची पदभरती वगळून इतर पदे भरण्यास हरकत नसावी असे शासनाकडून पत्रामध्ये म्हटलेले म्हटले असल्याने ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. जिल्हा परिषदेच्या भरतीसाठी शासनाने परीक्षेची जबाबदारी ही I B P S कंपनीकडे दिली आहे. मात्र पेसा विभागातील पदाचा वाद थेट सर्वोच्च न्यायालयात गेल्याने ही भरती प्रक्रिया थांब थांबण्यात आली होती. जिल्हा परिषदेने पा थांबण्यात आली होती म्हणजे भूतकाळात दिलेल्या थांबण्यात आली होती. जिल्हा परिषदेने विविध नऊ केरळच्या पदाच्या पा केरेडॉर म्हणजे काय मित्रांनो, जे की वेगवेगळे नऊ पदं पाडले होते, यामध्ये नऊ प नऊ केरेडॉरच्या पदाची मित्रांनो परीक्षा तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लावली असून त्यातील पाच संवर्गाच्या नियुक्त्या आचारसंहितेपूर्वी देण्या देण्यात आले आहेत. म्हणजे पाच संवर्गाच्या नियुक्त्या आचारसंहितेपूर्वी देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर पहा, पुढील भरती प्रक्रिया तत्काळ व्हावी यासाठी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन मागवले. त्यानुसार शासनाकडून पत्रव्यवहार प्राप्त झालेला आहे. म्हणजे ह्या परीक्षा मित्रांनो लवकरच होऊ शकतात पेसा क्षेत्रातल्या. त्यामुळे मित्रांनो आता तुम्ही तयारीला लागायचं आहे. जवळपास मित्रांनो जुलैच्या दहा तारखेपासून तुमच्या परीक्षा स्टार्ट होऊ शकतात. जुलैच्या दहा ते पंधरा तारखेपासून तुमच्या परीक्षा स्टार्ट होऊ शकतात. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. हा तुम्हाला जो काही वेळ भेटला मित्रांनो, हा वेळ तुम्हाला तुमची पोस्ट मिळवून देऊ शकतो. जर तुम्ही चांगल्या प्रकारे मागचे जे काही पेपर आहेत, मागच्या पेपरचं ॲनालिसिस जर करून तुम्ही चांगल्या प्रकारे जर अभ्यास दहा ते पंधरा दिवस जर केला तर तुमची पोस्ट या ठिकाणी मिळू शकते. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला सांगा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.